राज्याचे प्रमुख झाले, प्रभारी झाले, दुसऱ्या राज्याची देशाचे पदाधिकारी झाले. माझं एवढं कौतुक कधीच परळीत झालेलं नाही. राष्ट्रवादी स्टाईल, वाल्मिकच्या स्टाईलचा हा सत्कार असणार आहे हे मला लक्षात आलं. त्यामुळे तुम्ही माझा सत्कार एवढा केल्यावर मला आत्ता वाटतंय की आमदार झाल्यासारखं वाटायला. तर नगरी आपली सर्वांची परळी वैजनाथ येथे माझं भूतपूर्व स्वागत झालेलं आहे. मी ट्विटर वर सांगितलं होतं की राज्यामध्ये सगळेच जण विधान परिषदवर निवड झाली म्हणून माझा सत्कार करतील. मी भगवान भक्तिगड हे माझे मुंडे साहेबांचे गुरु भगवान बाबा यांच्या चरणी नतमस्तक झाले. ज्या ठिकाणी भगवान बाबांनी अनेक वर्ष राहिले तिथे नारायण गडावरही जाऊन मी दर्शन घेतलं. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं बीडमध्ये वंदन करून गोपीनाथ गडावर नतमस्तक होऊन या शिवाजी चौक, जो ऐतिहासिक शिवाजी चौक आहे, त्याच्यामध्ये दोन मोठ्या रॅल्या व्हायच्या, त्याची आता एक रॅली झालेली आहे, अशी मोठी रॅली. मी सगळ्यांना सांगितलं होतं की माझा सत्कार कोणीही करू नये, हा नियम फक्त भाजपवाल्यांसाठी होता, राष्ट्रवादीवाल्यांसाठी नव्हता. त्यामुळे वाल्मिकनी मला वाटतं जे मी मंत्री झाले, या राज्याचे प्रमुख झाले, प्रभारी झाले, दुसऱ्या राज्याची देशाचे पदाधिकारी झाले, माझं एवढं कौतुक कधीच परळीत झालेलं नाही. तर हे राष्ट्रवादी स्टाईल, वाल्मिकच्या स्टाईलचा हा सत्कार असणार आहे हे मला लक्षात आलं. आमचे जुनेच सहकारी सगळे इथे, कोणी नवीन असं कोण नाही. आमच्या बरोबर जिजा आहे, वैजनाथराव आहेत, सगळेच तुम्हाला सगळ्यांचे नावं घेता येतील. काही 9 वाजता निघाले, वॉर्निंग दिल्यामुळे माझ्या धाकातल्या लोकांनी काही फुलं हार आणले नाही, पण तुम्ही माझ्या धाकात नाही, काय कारण नाही. त्यामुळे तुम्ही माझा सत्कार एवढा केल्यामुळे मला आत्ता वाटतंय की आमदार झाल्यासारखं वाटायला. तर तुम्ही नियम जरी माझा पाहिला नाही तर मला आनंद वाटला. या शिवाजी चौकामध्ये.